हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर कोणी नवीन असतील माझ्या चॅनेलवरती, त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका आणि लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर बघा, आता मी इव्हिनिंगचा व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत, कारण सकाळपासूनचा संध्याकाळपर्यंतचा खूप मोठा ब्लॉग होईल आणि बघायलासुद्धा इरिटेड होतं, म्हणून मग मी आता पुन्हा एकदा इव्हिनिंगचा ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे. तर बघा, आत्ता वाजलेले आहेत 6:30 आणि मी अंशला क्लासला वगैरे सोडून आलेले आहे. येताना भाजीलासुद्धा घेऊन आलेले आहे. भाज्या तर एवढ्या महाग झाल्या आहेत की बासच. आणि पाऊससुद्धा येत आहे आत्ता बाहेर. पाखरांना वगैरे मी सगळं झाकून ठेवलेलं आहे त्यांना, कारण खूपच थंडी आहे आणि त्यांनासुद्धा थंडी वाजायला नको म्हणून. आणि बघा, अंशला म्हणलं स्कूलमधनं आल्यावरती नको व्हिडिओ काढायला असे मी बोलले होते, ते बरोबरच होतं. कारण बघा, त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं ना, मग मुलांचं पण कसं टायमिंग वगैरे चेंज होतं आणि त्यांचं पण असं वाटतं की मम्मी आपल्याकडे लक्ष देत नाही. म्हणून मग मी म्हटलं होतं की नको, तो आल्यानंतर व्हिडिओ काढायला नको, म्हणून तो नसतानाच व्हिडिओ काढते. कारण हे माझं चॅनेल आहे, तर ह्याच्यावरती जास्त करून मीच दिसली पाहिजे आणि माझं डेलीचं जे रुटीन आहे ते दिसलं पाहिजे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अंशचं बघा, आता त्याला मी क्लासला वगैरे सोडून आली आहे आणि तिथून येतानाच भाजीला वगैरे घेऊन आली आहे. तर आत्ता आणला आहे काळा घेवडा, आणखीन मटकी आणली आहे, हिरव्या मिरच्या वगैरे घेऊन आली आहे, टोमॅटो वगैरे घेऊन आली. पण एवढ्या महाग झाल्यात ना बापच बापरे. आणि शेवग्याची शेंग पण घेऊन आली. आता शेवग्याची शेंग किंवा काळ्या घेवड्याची भाजी बनवीन, ते तुमच्यासोबत शेअर करायलाच. आणि आता बघा, भांडी वगैरे लावून घेते, सगळं आवरते, झाडून वगैरे सगळं घेते आणि दिवाबत्ती करते आणि मग भेटूयात तुम्हाला पुन्हा एकदा.
अंशचा क्लास असतो 5:30 वाजता, तर मी त्याला 5:30 वाजता क्लासला सोडते. त्यानंतर भाजीला वगैरे काय आणायचं असेल तर भाजीला घेऊन येते. जर अंशला सोडायचा अगोदरच मी घरं वगैरे झाडून घेते किंवा त्यानंतर आल्यानंतरसुद्धा झाडते. जर मला भाजीला वगैरे आणायचं असेल तर मग आधीच सगळे कामं उरकून घेते आणि मग त्याला सोडवायला जाते. त्याला सोडून आली की मी पहिले देवाला म्हणजे स्वामींना वगैरे नैवेद्य करायचा असतो, त्यामुळं संध्याकाळचं वगैरे दाखवते ना, त्यासाठी मग मला लवकर आवरावं लागतं. तर बघा, मग मी काय करते, पहिलं दिवाबत्ती वगैरे करून घेते. आणि हे चंदनचं धूप खरंच खूप छान आहे. स्वामी समर्थांच्या मठामधून मी अगरबत्त्या वगैरे घेऊन येते, पण हे धूप ज्यावेळेस मी आता मार्टमध्ये गेली होते त्या टायमिंगला मला हे भेटलं आणि खरंच सांगते खूप छान आहेत. धूप टाईपच आहे पण अगरबत्ती आहे. अगरबत्तीला जशी काडी येते खाली तशी ह्याला नाही आहे, पूर्ण धूपच आहे शेवटपर्यंत.
आणि त्याचा स्मेलसुद्धा खूप छान येतो. चंदनमधनं आहे, ह्याच्यातनं अजून खूप छान प्रकार असते तर खरंच खूप छान वाटलं असतं, कारण वासही खूप छान येतो त्याचा. आणि अशा प्रकारे बघा माझी संध्याकाळची देवपूजा वगैरे मी करून घेते, कारण सकाळचे तर अंश चप्पा करतात, पण जे मी करते ते पण मी संध्याकाळी वगैरे करते. जसं स्वामींचं 3 अध्याय वगैरे वाचायचं, एक माळ जप करायची. पहिले मी 11 माळी जप करत होते, पण एवढं उरकतच नव्हतं, म्हणून मग एवढं करत नाही, मग आपली एक माळ वगैरे जप करते. आणि खरं सांगू, स्वामींचं केल्यानंतर खूप मनाला शांत वाटतं, असं वाटतं कोणीतरी आहे आपल्या पाठीशी. आणि मला तर खूप छान वाटतं. स्वामींच्या जसं मी करायला लागलेले आहे तेव्हापासून मला खूप छान अनुभव आलेले आहेत, ते पण मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि खरंच खूप छान फरक पण पडलेला आहे, मनाला खूप शांत वाटतं. मनात पहिले खूप छान खूप असे वेगवेगळे विचार यायचे माझ्या, आत्ता तसे काही विचार येत नाही. पॉझिटिव्ह पूर्ण मी असे विचार करते. पहिले एकच गोष्ट म्हणजे तीच मनाला लागून जायची माझी आणि तीच धरून बसायची मी, असं का झालं असेल असं व्हायचं माझ्या बाबतीत. पण जसं मी स्वामींचं करायला लागली तसं तेव्हापासून मला खूप छान फरक पडलेला आहे. आणि खरं सांगू, खरंच खूप छान वाटतं मनाला. तुम्ही पण करून बघा, असं जबरदस्ती वगैरे काही नाही, पण खरं सांगते तुम्हाला, स्वामींची सेवा केली तर खूप छान अनुभव येतील, खूप छान वाटतं. आणि मला जे आलेले आहेत ते मी तुमच्यासोबत सांगते, कारण स्वामींचं केल्यानंतर खूप छान मन प्रसन्न वाटतं आणि घरातसुद्धा खूप छान वातावरण वगैरे राहतं. आणि आयुषलासुद्धा माझ्यामुळं त्यामुळं सवय लागलेली आहे. त्याला पण मी सकाळचे रोज सकाळचं आंघोळ वगैरे केलं की तो पहिला स्वामींच्या पाया वगैरे पडतो, गंध वगैरे त्याचं तेच लावत असतो. म्हणजे त्याला पण ही सवय लागली. जर आपण करत राहिलो तर मुलांना पण ती सवय लागते. त्यानंतरनं बघा मी भाजीला वगैरे घेऊन आली होती, शेवगे शेंग मटकी वगैरे घेऊन आली होती. आणि बघा हे मी सकाळची भांडी वगैरे घासून ठेवले होते. आत्ता कसं झालं आहे, पावसाचं वातावरण झालं आहे, तर मग घरातली भांडी पण सुकत नाही, पाणी तसंच राहतं. मग डबे वगैरे जे आहेत अंशचे स्कूलमधनं आल्यावरती लगेचच मी त्याचं धुवून वगैरे ठेवलं होतं, कारण नंतर संध्याकाळच्याला खूपच भांडी होतात, म्हणून मी त्याचं टिफिन आला की लगेच काढून वगैरे सगळं स्वच्छ धुवून वगैरे ठेवले होते. आणि जसे की मी सकाळीसुद्धा भांडी वगैरे घासून तसेच ठेवले होते, तर ते मग म्हटलं आत्ता सगळं भांडी वगैरे लावून घ्यावेत, म्हणजे संध्याकाळची भांडी घासली की म्हणजे त्यामध्ये ठेवायला भेटतात. आणि पटपट पटपट आवरून घ्यावं म्हणलं, कारण आज म्हटलं 2 प्रकारच्या भाज्या कराव्यात, एक शेवग्या शेंगसुद्धा करते आणि थोडा कोबू आहे तो खराब होऊन जाईल, कारण उद्या वगैरे अंशच्या पण सुट्टी आहे, परत त्यांचा बड्डे वगैरे आला आहे, मग ते जर बाहेर वगैरे खाणं होतं भरपूर आणि मग असं भाजीलासुद्धा मग खराब होऊन जाईल. किती भाज्या महाग झाल्यात, म्हणून म्हटलं चला आत्ता थोडा कोबी आहे तो करून घेऊया. चहा ठेवला होता मी, मला खूप चहा पिऊ वाटला होता म्हणून चहा. आणि बघा आजपासून मी तूप बनवण्यासाठी साईसुद्धा काढून ठेवते. असंच सकाळचं दूध गरम करायला ठेवते, थोड्या वेळ साईडला ठेवून देते, थंड झाले की फ्रीजमध्ये ठेवते. आणि खरंच खूप छान साई येते. मी माझे तूप बनवते कशी, मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही नक्की बघा. आणि कसा वाटला.
बघा अंशचा टायमिंग पण झाला, लगेच टाईम झाला स्वयंपाक करायचा. आता चहा पिते, त्याला घेऊन येते आणि मग स्वयंपाक करते, मग तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. कारण आज अंशच्या पप्पा उशिरा येणार आहेत, सकाळी लवकर गेले तरी, कारण उद्या त्यांची सुट्टी आहे म्हणून आज बुधवारची सुट्टी असते त्यांना, म्हणून ते आज लवकर नाही येणार, उशिरा येणार आहे. येणार म्हणजे 10:30 तरी होतील. मग आज निवांत आहे म्हणून हळूहळू आपलं करायचं व्हिडिओ करत करत. चला तर मग आता चहा पिऊन घेते, अंशला घेऊन येते, कारण खूपच वेळ झाला, 10 मिनटं घड्याळ पुढे आहे, 7:15 वाजले, 7लाच क्लास सुटतो. काय होतं तिथनं सांग मला, सांग सांग कसं पाणी येतं, कोणत्या पाईपातनं पाणी येतं?
पाणी येत. हे पाणी येत.
हां का, त्याचं म्हणणं असतं की हा जो पाईप आहे त्या पाईपातनं खाली पाणी येतं.
खाली.
कुणाचं काय त्यांचं काय. चल बाळा.
हेलिकॉप्टर आहे.
काय आहे?
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर. कॉप्टर का कॅप्टर?
कॉप्टर.
कॉप्टर.
मला लय भीती वाटते.
चल, नाही काय करत ते.
मोठा आहे का तो?
हो हो, नाही चावत, चल.
मरलाय का तो?
हो.
मेलाय का? चल ना.
नाही, जिवंत आहे ती. आला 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 आला.
किती नाही ना?
नाही. चल.
अंशला क्लासला सोडताना सुद्धा पाऊस होता ना, आता घरी येताना सुद्धा पाऊस आहे. पाऊस हा कंटिन्यूअस चालू आहे. तर बघा सगळ्यांनी काळजी घ्या एवढंच मला सांगायचं आहे. घरी गेल्यानंतर ना बघा अंशला आता दूध वगैरे प्यायला दिलं होतं आणि त्याला म्हटलं आता थोड्या वेळ वाईस थोडं गेम खेळत बस. हा काही टीव्हीवरती खूप छान असे गेम लावतो, ते आहे आणलेले. ह्याचा पण मी ब्लॉग बनवलेला आहे, तुम्हाला जर पाहायचा असेल तर नक्की तो ब्लॉग पहा, तुम्हाला समजेल. आणि खरंच ही खूप छान आहे, म्हणजे असं विचार करायला खूप लावते ते गेम, असं त्यासाठी म्हणून अंशला आणलेले आहे. तर त्याचं ते गेम खेळणं चालू होतं. जसं मी म्हटलं थोडासा कोबू आहे, खराब होऊन जाण्यापेक्षा म्हटलं चला आपण त्याची थोडी भाजी करूया. म्हणजे एक सुकी भाजी आणि एक पातळ भाजी अशा दोन भाज्या करते मी आज संध्याकाळी. रोज असं करत नाही, कारण एक भाजी बास होती. दूध भात वगैरे म्हटलं तरी खातात अंशच्या पप्पा. आणि जर पातळ भाजी जर असेल तर मग अशी कोणतीसुद्धा शेवग्या शेंग, मटकीची भाजी वगैरे, वांग्याची भाजी असं करते. आणि आता श्रावण महिना चालू आहे म्हणून व्हेजचं चाललं आहे ना, तर बऱ्यापैकी आमच्यात नॉनव्हेजच जास्त असतं. असं काही नाही की स्वामींचं करते म्हणून नॉनव्हेज खात नाही, नॉनव्हेज पण खाते, स्वामींचं पण करते. पण ज्या दिवशी नॉनव्हेज वगैरे खाते त्या दिवशी स्वामींचं मग करत नाही आणि नैवेद्य वगैरे त्यांना दाखवत नाही. मग त्या दिवशीचं जर वाचायचं राहिलं वगैरे असेल तर मग मी दुसऱ्या दिवशी वाचते, कारण स्वामींनी असं काही म्हटलं नाही की माझं करता येतं तुम्ही सगळं नॉनव्हेज वगैरे सोडून द्या.
तर बघा, मला जसं जमल तसं मी माझ्या ह्याने करत असते, कारण इच्छा मारण्यात काहीसुद्धा अर्थ नाही असं माझं तर म्हणणं आहे. कोणाला पटतं अगर नाही पटतं हे मी नाही, म्हणजे आपण कोणाला सांगू नाही शकत, पण मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, माझं असं आहे, मी स्वामींची सेवा पण करते, पण त्याचबरोबर बाकीच्या गोष्टी पण करत असते, कारण नॉनव्हेज वगैरे हे तर होतंच. आता अंश आहे तर आता श्रावण चालू आहे, तर त्याला मधून अधून सारखं आठवतं, मला अंडी खायची, चिकन खायचं, असं भरपूर असं त्याला आठवतं. पण तरी पण टाळाटाळ करून आता हा श्रावण तर गेला, आता गणपतीतसुद्धा खात नाही आम्ही आणि नवरात्रीमध्ये पण खात नाही. गणपतीमध्ये 1-2 दिवस भेटले तर तेवढ्यात खातो, पण असं मग त्यानंतर मग नवरात्री वगैरे सुरू झालं तर आम्ही खात नाही, कारण सप्तशृंगीचे आमचं आहे देवस्थान, तर आम्ही ते पूर्ण पाळतो आणि आमचे 9 दिवसाचे उपवाससुद्धा असतात. तर बघा, इथे मी शेवग्याच्या शेंगसाठी सुद्धा असे शेवग्याच्या शेंगांचे व्यवस्थित स्वच्छ करून घेतले आणि चांगले स्वच्छ धुवून पण घेतले. आणि त्यामध्ये बघा, मी शेवग्याची शेंग शिजायला टाकताना त्यात मुगाची डाळसुद्धा टाकते, 2 चमचे किंवा 1 चमचा असे टाकते. जास्त डाळ टाकली तर मग भाजी भरपूर घट्ट होते, म्हणून मग जास्त पण टाकत नाही. पण जर असे तिखट वगैरे नसेल तर अंशसुद्धा खातो, कारण मी शेवग्याची शेंगचं काय करते व थोडीशी तिखटच नाही करत, कारण मग अंशला काय होतं, ते शेवगाची शेंग जे आहे त्याचा जो गाभा आहे तो मग मी अंशला असे चपातीबरोबर सॉसबरोबर लावून मग मी त्याला चारत असते. थोडंसं सॉस लावून, थोडी शेवग्याची शेंग त्यात लावून किंवा लोणचं घेते आणि लोणच्यासोबत एखादी शेवग्याची शेंग घ्यायची आणि त्या शेवग्याच्या शेंगमधला जो गाभा आहे तो गाभा आणि लोणचं असे लावून मग मी त्याला चपाती चारत असते. त्यामुळं मग तिखट भाजी एवढी करत नाही, पण कोबूला थोडीशी मी तिखटच करणार आहे, कारण कोणती तरी भाजी एक तिखट पाहिजे म्हणून. कारण मग आईसाठी सुद्धा आम्हाला असं थोडंसं फिकं एखादी भाजी करावी लागते, कारण आपण खातो हे पण त्यांनी खाल्लं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मग मी कोणती पण भाजी असू दे त्यातली थोडीशी भाजी घेते आणि त्याला ती लावून लावून अशी मग त्याला चारत असते, कारण मग त्याला सवय लागणार नाही जर प्रत्येक गोष्ट त्याला सेपरेट बनवत राहिलं तरी. तर पण तरी पण मी कधी कधी अशी बनवते, कधी नाही बनवत, मग आहे तेच खायला लावते असं होतं. तर बघा, भात वगैरे करून घेतले. भात पण आमच्यात जास्त एवढं कोण खात नाही, कारण अंशच्या पहिले भातच खात नव्हते, पण मी त्यांना सवय लावली ना आता खातात, पण एवढे सुद्धा खात नाहीत. पण मला आवडतो भात, मी खाते, कारण आमच्या इथं भरपूर असं भात वगैरे खाल्ला जातो, तर मग मी करत असते. पण माझ्यामुळं त्यांनासुद्धा सवय लावलेली आहे भाताची ना. अंशलासुद्धा, अंशला पण दूध भात वगैरे असे देते, तूप भात दूध भात असं देत असते मी त्याला, आणि त्यालासुद्धा आवडतो दूध भात दूध चपाती वगैरे असं, मग मी ते पण देत असते. इथे बघा, मी एक टोमॅटो घेतला आहे, एक म्हटलं शेवग्याची शेंगची भाजी करणार, त्यात एक अर्धा टोमॅटो टाकता येईल आणि कोबीच्या भाजीलासुद्धा टोमॅटो टाकते. तुम्ही कशी बनवता कोबीची भाजी? मी बघा अशा प्रकारे बनवते. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो वगैरे टाकते त्यामध्ये आणि असे सुद्धा बनवते. तुम्ही कशा प्रकारे बनवता ते सुद्धा सांगा. आणि शेवगीची शेंगची भाजीला बघा काही जण शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकतात, पण मी नाही टाकत. मी फक्त टोमॅटो, एक कांदा आणि कढीपत्त्याची फोडणी वगैरे देऊन घेते आणि थोडंसं खोबरं, आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकून अशी भाजी बनवते. तर बघा, आणि तुम्ही पण असा वल्ला कचरा, सुका कचरासुद्धा काढत असालच की नाही? तर आमच्या इथं पण तसंच आहे. म्हणून एक प्लॅस्टिकच्या पिशव्या प्रत्येक वेळेस भाजीच्या दुकानात गेलो की घरून पिशवीच घेऊन जात नाही मी तर, कारण मग भाजीला ठेवायला मग सेपरेट अशा पिशव्या घ्याव्या लागतात. त्यापेक्षा मग कशाला ते सुद्धा भाजी देतात, मग ते पिशवीमधूनच घ्यायचं, म्हणजे त्या पिशव्या होतात. मग असा ओला कचरा प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून देते मग मी, कारण सुक्या कचऱ्यामध्ये प्लॅस्टिकचा म्हणजे ही जर ओला कचरा जर ठेवला तर सगळा कचरा आणि त्या नेत पण नाहीत म्हणून. इथं चालली होती बघा अंशची मस्ती, त्याचं काही मी व्हिडिओ वगैरे काढत होती, कारण त्याचं झालं आता गेम खेळून, आता त्याचं चाललं होतं उड्या मारणं वगैरे आणि काही गप्पा वगैरे मारत असतो, खूप बोलायला लागतं, तर त्याचं असं बोलणं वगैरे सुद्धा चालतं. आणि स्कूलमध्ये जे करतात तसं दुपारी बघा असं जम्प करायला गेला आणि त्याला एवढं जोरात खाट लागली की तो कितीच वेळ रडत होता. असंच उड्या मारत मारत, आता त्याचं हे वयच आहे खेळायचं वगैरे, उड्या मारायचं, तर त्याचं ते चाललेलं असतं, पण खूप लागतंसुद्धा. मला असं वाटतं कधी कधी खूप भीती वाटते की बापरे हा सारखा असा येड्यावानी करतो. येड्यावानी म्हणजे कसं, हे असं उड्या वगैरे मारणं, लागलं वगैरे पायाला तर केवढं, आत्ताच्या छोट्या मुलांना लागलं तर खूप काय काय होतं हे ऐकूनच आहे आपण, म्हणून भीती वाटते, थोडी काळजी घेत असते. बघा आता ही छोटीशी कढई आहे, मला खूप आवडते, ह्याच्यामध्ये तळायला वगैरे असं छोट्या भाज्या वगैरे करायला खूप छान आहे. तर आणि हे असे पापड आहेत बघा छोटेसे, हे मला कळले नाहीत हे उपवासाचे आहेत का कसे आहेत, पण मी आणलेले आहेत कारण आयुषला खूप आवडतात. मार्टमध्ये भेटतात, खरं सांगू मार्टमध्ये ना खूप छान असे वेफर्स वगैरे भेटतात आणि खूप छान पण लागतात, मुलांना ते आवडीने खातात. आता आयुषला सुद्धा खूप आवडतात. आत्ता काय झालं आहे, आता त्याला थोडासा खोकला पण आहे, पण त्याचं चाललं आहे की मला थोडंसं पापड तळून दे, पापड तळून दे. म्हटलं ठीक आहे, थोडंसं पापड तळून देते. आणि इथे बघा मी लगेचच त्याच कढईमध्ये थोडंसं वाटण भाजून घेतलं, जे खोबरं, कांदा वगैरे, टोमॅटो त्यामध्येच टाकून मी असं वाटून वाटून घेतलं. आणि आता त्याच कढईमध्ये मी कोबीची भाजी शिजायला टाकणार आहे, कारण मग इथे शेवग्याची शेंगसुद्धा शिजत आलेली आहे. आता म्हटलं शेवग्याची शेंगसुद्धा टाकून घ्यावं. तर बघा कोबीच्या भाजीला मी काय करते, कढीपत्त्याची फोडणी देते, जिरे मोहरी वगैरे थोडीशी टाकते आणि कांदा टाकत नाही ह्यामध्ये, कढीपत्ता वगैरे, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट किंवा आलं जर असं नुसतं लसूण असेल तर तोही टाकते आणि थोडंसं टोमॅटो टाकून ते पूर्ण असं शिजवून घेते. त्याच्यानंतर बघा कोबूची भाजी, म्हणजे कोबू जो चिरलेला आहे तो टाकते. जास्त कोबू छोटा पण कट करत नाही, वाईट थोडंसं मोठा मोठाच ठेवते, म्हणजे खूप छान लागतो आणि आवडतोसुद्धा तो खाताना. तर बघा इथे मी अशी कोबूची भाजी बनवलेली आहे. तुम्ही कशा प्रकारे कोबूची भाजी बनवता? कारण ह्याच्यामध्ये काही जण डाळ वगैरे टाकूनसुद्धा बनवतात. खूप जणांच्या प्रत्येक वेगवेगळ्या पद्धती असतात. मी बघा अशा प्रकारे कोबूची भाजी बनवते. थोडीशी पाणी टाकते, म्हणजे ते शिजल्यावरती खूप छान होतं, म्हणजे कचकच असं लागत नाही. तर पाणी वाईट थोडंसं टाकून देते आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेते, टाकते आणि मग ती शिजायला ठेवते. बघा हे अशा प्रकारे माझं रोजचं रुटीन असतं की भाजी वगैरे बनवा, कधी सुकी भाजी बनवा, कधी पातळ भाजी बनवा आणि कधी फक्त एकच भाजी बनवते, कधीतरी वरण वगैरे असतं. रोजच असं आमच्यात वरण वगैरे असं नसतं, कारण भात खाल्ला तर त्याच्याबरोबर वरण पाहिजेल असतं, पण आमच्यात जास्त करून भात कोण खातच नाही. इथे बघा हा मिक्सर चालवायला घेतला की आयुषचं प्रत्येक वेळेस येतं, कारण त्याला मिक्सरचं फिरवायला खूपच आवडतं. मग तो मी असं मिक्सर फिरवायला लागलं की त्याचं मध्ये मध्ये असतं. हे बघा शेवग्याच्या शेंगसाठी मी भाजी मसाले परतून घेतले होते. हे परतताना माझ्या लक्षातच नाही आलं की मला व्हिडिओ काढायचे. आता हे मसाले म्हणजे काय, तर मी मसाले बघा घरातलेच मसाले काही टाकलेले आहेत. कांदा मसाला वगैरे तो मी विकतचा आणलेला आहे, गरम मसालासुद्धा विकत आणलेला आहे, लाल तिखट वगैरे, आणि घरचा थोडासा मसाला मला मम्मीकडून मी मसाला करून घेते, कारण मला मसाल्याचं अजून प्रमाण एवढं समजत नाही. तर मी गावाला गेली की तिच्याकडून मसाले वगैरे करून आणते आणि ती पण देते. मी तिला सांगत असते उन्हाळ्यात की मला मसाले वगैरे कर, लोणचं वगैरे कर, तर ती मग करते. पापड वगैरे असलं, कुरडया वगैरे सगळं मला मम्मी देते, मग तिला ती करून देते. मग ती तिला असं सांगते मला काय पाहिजे ती, मग ती तसं करून देते. इथे बघा चांगली शेवग्याची शेंग शिजली होती, त्यामध्ये डाळसुद्धा खूप छान शिजली होती. मग इथे मी भाजी करायला टाकली होती आणि म्हटलं आता अंशचं चाललं होतं मधी मधी, तर
बघा आता मी शेवग्याची भाजी शिजायला टाकलेली आहे, कोबूची भाजी वगैरे शिजायला टाकली. आणि ते चालले आता मध्ये मध्ये की मला थोड्या वेळ मोबाईल दे, तर मग मला आता शूट करता यायचं नाही, मग मी आता त्याला थोड्या वेळ मोबाईल देते, कारण खूप वेळ झाला तो त्याचा गेम, हां द्यायचं द्यायचं.
नाही दे मम्मा दे.
मग तो आता गेम खेळत होता, असं त्याची मस्ती वगैरे चालली आता 1-1.5 तास झालं. कारण मी काय केलं आहे, थोडंसं कोबू होता तो थोडासा सुकून जायला लागलेला, तर म्हटलं त्याची थोडीशी सुकी भाजी बनवूयात आणि शेवग्याची शेंगची सुद्धा भाजी बनवूयात. तर ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर तुम्ही पण अशीच बनवता रेसिपी. माझी अशी रेसिपी आहे साधी सिंपल. मला एवढा स्वयंपाक येत नव्हता, पण लग्न झाल्यापासून यायला लागला, कारण पहिले स्वयंपाक वगैरे काय करत नव्हती. मम्मीकडे असल्यावर कसं लाडात असतो, मग मी एवढे स्वयंपाक वगैरे काय करून देत नव्हते. त्यामुळे तिचं असायचं की करा म्हणून, की कधी कधी करा वगैरे काय, पण मम्मीकडे कसं नाही म्हणलं की नाही नाही का, मग ती एवढे हट्ट पण नाही करत नाही की करच म्हणून. तसं इथं आल्यावर करायला लागलं. आणि मग मी अशीच यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघून मम्मीला फोन करून विचारून मग मी अशी शिकलेले आहे. तर बघा माझ्या रेसिपी कशा वाटतात तुम्हाला. मी रेसिपी पण टाकत होते मध्ये मध्ये.
कोको.
आणि कसं वाटतं ब्लॉग माझा ते पण कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मला माहीत नाही इथनं पुढचा मला ब्लॉग बनवता येईल की नाही बनवता येईल. आणि अंशचं चाललेलं बघा आता, त्याचा मग त्याला थोडा वेळ मोबाईल पाहिजे. आता आत्ताच मेसेज आला आहे त्याच्या ग्रुपवरती मेसेज आला आहे की उद्या हॉलिडे आहे. तर अंश आता खुश आहे का नाही? काय अंश?
हॉलिडे.
हॉलिडे. तर अंश आता खुश आहे आणि आता अभ्यास करायचा होता स्कूलचा, तरी मी थोड्या वेळाने त्याला घेऊन बसणार आहे. थोडं अजून आहे वेळ, नको करायचा.
अभ्यास नको करत.
बघा उद्या हॉलिडे आहे तर त्याला उद्या अभ्यास नाही करा, म्हणजे आज अभ्यास नाही करायचा का तर उद्या हॉलिडे आहे. तर अरे
खरंच, हा खरंच.
बरं ठीक आहे, पाऊस येतोय ना त्यामुळे मग सुट्ट्या दिलेल्या आहेत, तर त्याची आज मजा आहे उद्या. तर त्याचा
मम्मा, उद्या पण पाऊस आहे.
आणि नशीब की उद्या पप्पाची सुट्टी आहे आणि उद्या स्कूलला
स्कूलला पण सुट्टी, क्लासला पण सुट्टी.
<laughs> आणि स्कूलला सुट्टी, तर त्यांनी त्याची ठरवलं की उद्या क्लासला पण सुट्टी आहे. तर बघा जेवढा व्हिडिओ बनवता येईल तेवढा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता इथनं पुढचा व्हिडिओ किती बनवता येईल ते मी नाही सांगू शकत. बघा सकाळचं कसं होतं, स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवता येत नाही मला, कारण मी पण आंघोळ करताच कधी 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 आंघोळ जर झालेली असेल म्हणजे सकाळची तर मग मी नैवेद्य दाखवते, पण कधी कधी नसेल तर मग नाही दाखवत. मग किंवा दुपारचं वगैरे अंशला शिरा वगैरे बनवलं तर त्यावेळेस करते. मग कसं होते संध्याकाळचं मग मी पूर्ण असं त्यांना आपण जे जेवण बनवतो त्याचा पूर्ण असं नैवेद्य मी त्यांना संध्याकाळचं दाखवत असते. आणि ते पण बघू, तुमच्यासोबत शेअर करता आलं तर नक्की शेअर करेल, पण मला असं वाटतं त्या गोष्टी नको शेअर करायला, जेवढं होईल तेवढं मी शेअर करेल.
जरा बोलायचं.
चला बाय.
मला पण बोलायचं.
चला मग आता बघू, व्हिडिओ जर काढता आला तर मी काढेल नक्की व्हिडिओ आणि तुमच्यासोबत शेअर करेल. आणि कसं वाटतं ब्लॉग माझा तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी काळजी घ्या, कारण आता पाऊस खूपच जोरात चालला आहे, कारण कंटिन्यू पाऊस आहे. मुलांची काळजी घ्या. जर बाहेर वगैरे कुठं जात असाल तर फॅमिलीसोबत तर काळजी घ्या आणि मुलांची सुद्धा काळजी घ्या. स्कूलमध्ये वगैरे जर जात असाल आणि माझे व्हिडिओ कुठून बघतायत ते मला नाही सांगता येत, पण जिथून पण बघत असाल तिथून काळजी घ्या तुमच्या मुलांची वगैरे सगळ्यांची. आणि पावसाचं जास्त शक्यतो काम असेल तरच गरजेनुसारच बाहेर जा, ना तर नाही गेलात तरी चालेल. घरी आराम करा आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा. जर तुम्हाला सुट्ट्या
मी पण एन्जॉय करते.
वगैरे भेटल्या असतील तर तुम्ही घरात बसून एन्जॉय करा, फॅमिलीला तेवढाच वेळ द्या, कारण हा एक इम्पॉर्टंट असा वेळ भेटलेला आहे, तर तो फॅमिलीसोबत शेअर करा.
मम्मा, मम्मा, तेरा
तर मग माझे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि असंच मजेत राहा, हसत राहा आणि माझे व्हिडिओ एन्जॉय करत राहा. आणि ह्या अंशला थोडंसं तुमच्या संग बोलायचं आहे, हा बोल.
आमची व्हिडिओ आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.
बाय. आणि तुम्ही सुद्धा मजेत राहा,
तू पण बोल ना सबस्क्राईब.
मजेत राहा, हॉलिडे एन्जॉय करा.
आमची व्हिडिओमध्ये एन्जॉय करा, एन्जॉय करा.